नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा योजनेत 21 दिवसापेक्षा जास्त खंड असल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई म्हणून विमा नुकसान भरपाईच्या 25% रक्कम आगाऊ दिली जाते. हा निकष गृहीत धरून राज्यात 13 तालुक्यातील 53 मंडळांमध्ये पिकांच्या नुकसानीबाबतचे सर्वेक्षण करावे असे आवाहन कृषी आयुक्त यांनी दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याची अपेक्षा आहे. उशिराने दाखल झालेल्या मान्सूनमुळे राज्यात पेरण्या रखडल्या. आतापर्यंत 91% अर्थात 1 कोटी 32 लाख हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहे. मात्र जुलैच्या तिसऱ्या आठवड्यानंतर पावसाने दडी मारली. हा कालावधी अनेक ठिकाणी 2 आठवड्यापेक्षा अधिक आहे. याचा थेट परिणाम सोयाबीन, कापूस, तूर, भात या महत्त्वाच्या पिकावर झाला आहे. राज्यातील 13 तालुक्यातील 53 मंडळांमध्ये पावसाचा खंड हा 22 ते 25 दिवसा झाला आहे. पिकाच्या वाढीवर तसेच उत्पादनावर परिणाम होईल असे कृषी अधिकाऱ्याचे म्हणणे आहे. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेत राज्याने यंदा एका रुपयात विमा काढला आहे. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी म्हणून अधिकाऱ्यांना सर्वेक्षणाचे निर्देश दिले आहे. त्याचा अहवाल विमा कंपन्याला देऊन अधिसूचना काढली आहे. कोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे ते बघून घेऊया. अकोला, नगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, जालना, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा व सोलापूर.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. धन्यवाद.